आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel Top Solapur News channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सोलापूर तालुका पोलीस ठाण्याने मौजे कोठाळी, तालुका उत्तर सोलापूर येथील सोलार प्लांटवरील सोलार प्लेट व पॅनल स्ट्रक्चर अँगल चोरीच्या गुन्ह्याची यशस्वी उकल केली आहे. या प्रकरणी पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यासोबत दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचा सहभाग असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या चोरी प्रकरणी आरोपींकडून एकशे दोन सोलार प्लेट, एकशे सत्तेचाळीस धातूचे सोलर पॅनल स्ट्रक्चर अँगल तसेच चोरीसाठी वापरलेले अशोक लेलँड कंपनीचे मालवाहतूक वाहन असा एकूण दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.